तारखेपासूनचा जाहीर सभेचा पहिला दिवस आहे. अनोखं वेगळं हटके भाषण झालं, उत्साह पाहायला मिळाला आम्हाला.
एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट.
पहिला दिवस नाही, आमचा प्रचार महिना झाले चालू आहे आणि उमेदवारी डिक्लेअर होऊनही बावीस तेवीस दिवस झाले असावे. आणि आज आज हा योगायोगाने आज अठरा तारीख आहे, ज्या दिवशी नॉमिनेशन सुरू आहे. तर उत्साह आहेच आहे, कुठेही उत्साह आहे, असं कुठल्याही जागी उत्साह नाही असं नाही. प्रत्येकाचा उत्साहाचा रंग वेगळा आहे, पण उत्साह.
ताई, अं, भाषणात तुम्ही हे महायुद्ध असल्याचं सांगितलंय, कशा पद्धतीने कशा पद्धतीने या महायुद्धाची तयारी केली आहे आणि का कशा पद्धतीने मतदारांना सामोरं जाणार आहे तुम्ही?
निवडणूक आहे ही, निवडणूक हे युद्ध आहे आधुनिक काळातलं. माझी महायुद्धाची तयारी निवडणुकीची अशी आहे ज्याच्यामध्ये एकही जनता जखमी नाही झाली पाहिजे, कोणाही समुदायाच्या भावना दुखावल्या नाही गेल्या पाहिजे, कोणाही एक नाही सर्व समुदायांना सम-, एक वाटलं पाहिजे समान अधिकार माझ्यावर, ही माझी भावना आहे.
निवडणुका आली की बीडमध्ये एक जातीचा रंग दिला जातो, तसं तुमच्यासोबत काही घडतं?
जातीचा रंग जरी दिला तरी जातीचे लोक जे विकासाच्या जातीचे लोक आहेत, या माझ्या बीड जिल्ह्याच्या मातीचे लोक आहेत, ते योग्यच निर्णय घेणार आहेत असा मला विश्वास आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.